नमस्कार, परत एकदा नव्या रेसिपीसह तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग मी आज कोरियन स्टाईल असे मस्त रोल बनवणार आहे. तेही एकदम ते छान होतात आणि अजिबात फसणार नाहीत, खूप छान होतात. वरून क्रिस्पी आणि आतून नरम असे मऊ असे हे रोल्स होतात आणि लहानापासून मोठ्यांनाही खूप आवडतील आणि स्नॅक्ससाठी हा सर्वात बेस्ट असा ऑप्शन आहे. स्नॅक्सही होईल आणि त्याचबरोबर मुलांचं पोटही भरेल अशी ही डिश आहे आणि तुम्ही ती नक्की ट्राय करा. आणि चॅनेलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब पण करून घ्या. चला तर मग लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. इकडं मी घेतलेला आहे तांदळाचं पीठ आणि उकडून घेतलेले 2 ते 3 बटाटे आहेत. त्यानंतर गरम मसाला, तीळ, मीठ आणि कोथिंबीर. आणि इथं माझ्या छोट्याची काय लुडबुड चालू आहे काय माहिती, त्याचं मी काहीतरी बनवताना नेहमीचंच असतं. पाहू शकता बघा कसं आहे. चला तर मग त्याला थोडंसं साईडला करून हे करते. आणि आता हे एका बाऊलमध्ये आपण जे उकडून घेतलेले बटाटे आहेत त्याला आता आपण हे करून घेऊ, मॅश करून घेऊ आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ वगैरे टाकू. इथं आता मम्मी त्याच्यासाठी काहीतरी बनवत आहे म्हटलं त्याची लुडबुड तर असणारच आणि ती हवी हवीशीही वाटते मला नेहमीच, त्याच्याशिवाय तर काही होतच नाही असं झालेलं आहे. आता इथं गरम मसाला टाकते मी आणि त्यानंतर जे आवडत असेल तर लाल तिखट, हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा एकाच्या एक पिठाऐवजी दुसरं पीठ म्हणजे जसं की कॉर्नफ्लावर, तांदळाचं पीठ हे म्हणजे समप्रमाणातही आपण टाकू शकतो. आता याच्यामध्ये तीळ, कोथिंबीर तोच टाकत आहे. त्याचं म्हणणं असं आहे की ही डिश माझ्यासाठी बनत आहे तर मीच सर्व करतो. मग त्यालाही थोडंसं त्याच्या मनासारखं करू दिलं आणि त्यानंतर मग पुढचं काम मी करायला घेतलं. इकडं आता पीठ मी जे छान आहे ते मळून घेते हाताने. यामध्ये पाणी अजिबात लागत नाही कारण बटाट्यामध्ये ऑलरेडी पाणी असतं आणि ते पिठामध्ये शोषून घेऊन छान पीठ मळलं जातं. असा व्यवस्थित आता आपण पीठ मळून घेऊ त्याचं. आता पाहू शकता किती छान मळलेलं आहे हे पीठ आणि थोडंसं हाताला तेल लावून असं हे करून पाहायचं म्हणजे व्यवस्थित त्याचे रोल्स व्हायला पाहिजे, म्हणजे मुटका टाईप असं हे झालं ना मग ते हे करायचं. आता याला मी तेल गरम करते, थोडंसं आपल्याला डीप फ्रायच करावं लागेल. पाहू शकता आता हाताला तेल लावून मस्त त्याचे आपण रोल त्याचे बनवून घेऊ. आपल्या आवडीनुसार तुम्हाला जास्त बारीक, मोठे, जाड, पातळ जसं बनवायचे असतील त्या पद्धतीने बनवा. मी या पद्धतीने बनवत आहे. असं आमच्या इकडे याला मुटक्या म्हणजे मुटका जसं बनवतात तसं असं छान व्यवस्थित त्याचे रोल करून घ्यायचं दोन्ही साईडनी व्यवस्थित छान मस्त असं आणि मग त्याला आपण फ्राय करू. इकडे मी अगोदर सर्व रोल बनवून घेते.
आता इथं मी म्हणजे मुद्दाम त्याच्यासाठी 5 ते 6 बनवून त्याला अगोदर फ्राय करून देते, म्हणजे कसं त्याचं किती वेळ झालं त्याची लुडबुड चालू आहे. आणि असं काहीतरी बनवत असताना त्याला वाटतं की मला कधी एकदा मम्मी देईल बनवून आणि मी कधी एकदा खाऊ. खूप एक्साइटमेंट असते त्याची, एकदम फूडी आहे तो. असं मस्त आता मी त्याला फ्राय करते, गोल्डन फ्राय करून घ्यायचं. गॅसची फ्लेम जी आहे ते लोच ठेवायची आहे, कारण हे आपल्याला आतपर्यंतही छान व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत म्हणून. आता मी लो फ्लेमवर इथं छान हे तळून घेते व्यवस्थित. थोडा वेळ लागतो पण छान तळून घ्यायचं. असं गोल्डन ब्राऊन मस्त कलर येतो याचा, कलरही खूप सुंदर येतो. असं छान मस्त काढून घ्यायचं आणि त्यासोबत मेयोनीज किंवा टोमॅटो पेस्ट, टोमॅटोची प्युरी म्हणजे सॉस कशासोबतही खाऊ शकतो, दह्यासोबत. असं मस्तपैकी इकडे तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडला असेल तर नक्की कमेंट्स करा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आता पाहू शकता किती छान तळलेले आहेत आतमध्ये पण. चला तर मग ओके, ठीक आहे, बाय.